नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुमचं सर्वांचा लाडका नेता, Maharashtra चा छोटा पुढारी घनश्याम दरोडे Big Boss Fame YouTube चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता जी आपली फळबाग दिसते, खरं तर हे फळबागेचं सर्व नियंत्रण वगैरे जे ज्यांच्यामुळं आपलं सक्सेसफुल झालेलं आहे, प्रथमतः त्यामध्ये मुळे साहेब आणि गदाते साहेबांचं मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो. कारण एक शेतकऱ्यांना, तरुण पोरांना कायम ते आमच्यासारख्या तरुणांना ऊर्जा देत असते की शेतीला जोडधंदा, फळबागेची शेती केली पाहिजे. आज ते साहेब आपल्याकडे आलेले आहेत, चक्क आपली बाग बघायला आलेले आहेत. साहेब, तुमचं मनापासून आमच्या दरवडे farm हाऊस आणि शेतीमध्ये स्वागत बरं का.
धन्यवाद, धन्यवाद,
धन्यवाद.
बरं साहेब, आज बरं का सगळ्यात महत्वाचं काय होतंय, तरुणांचा शेतीची आवड राहिलेली नाही. तरुण म्हणताय शेतीत उतरायचं नाही, छोटा मोठा धंदा करायचा, बेरोजगार होत चाललेले आहेत. आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय आवाहन करता बरं?
नक्कीच, आज या ठिकाणी घनश्याम दरवडे छोटा पुढारी यांच्या बागेला आम्ही भेट दिली. पेरू बागेला भेट दिली असता ही बाग आम्ही शासकीय कृषी विभागाच्या शासकीय योजनेमधून त्यांना या ठिकाणी लाभ दिलेला आहे. नक्कीच त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे या बागेची निगा राखलेली आहे. आपण पाहू शकतो.
ही बाग आहे आपली.
या बागेमध्ये आता फ्रूट सेटिंग आहे आणि चांगला माल फोम बसवण्याचं काम, खतपाणी करण्याचं काम चालू या ठिकाणी आहे. तरी आम्ही बागेची सर्व पाहणी केली असता अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी या बागेचं संगोपन केलेलं आहे आणि नक्कीच यामधून ते जास्तीत जास्त नफा कमवतील ही आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
नक्कीच साहेब, आणि आम्हाला प्रत्येक योजना साहेब देत असतात, पर्यंत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात का नाही हे सुद्धा गदाते साहेब, मुळे साहेब येऊन स्वतः बघत असतात. आज ते शेतकऱ्याच्या बांधावरती, श्रीगोंद्यापासून तर आमचं गाव 25 किलोमीटर आहे, ते स्वतः आमच्या बांधावरती येऊन चौकशी केली. मी तर म्हणेन प्रत्येक तालुक्यात जर असे साहेब असते ना, एक दिवस शेतकरी समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. तरुण पोरांनो, हे बघा आपली फळबाग आहे आणि आज जी फळबाग आपली सक्सेस झालेली आहे, फक्त या साहेबांना आणि कृषी सर्व खात्याला याचं क्रेडिट जातं. आणि यांनी आम्हाला शेतीला आज जे फळबाग आहे, पेरू असेल आमचं, पुन्हा सीताफळ असेल, जे तरुण पोरं व्यवसायात प्राधान्य मिळवलेलं आहे, तर कृषीचा खूप लाख मोलाचा वाटा आहे. तर आम्ही सुद्धा आपली फळबाग करतोय, तुम्ही सुद्धा करत जा. आणि साहेबांचं जर काही कॉन्टॅक्ट, कुठे काय अडचण आली तर नक्कीच तुम्ही संपर्क करत जा, आपण तुमच्याशी कॉन्टॅक्ट करत राहू. धन्यवाद मित्रांनो. एकच अपेक्षा आहे, फक्त शेतकऱ्याची पोरं मोठी झाली पाहिजे, शेतकऱ्यांनी स्वतःचं साम्राज्य उभा केलं पाहिजे. धन्यवाद.